नमस्कार मैत्रिणींनो, Easy_teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण या सेशनमध्ये संगणक या विषयाचे सराव प्रश्न पाहणार आहोत. हा भाग 1 आहे. तर मैत्रिणींनो, हे सेशन अंगणवाडी मुख्य सेविका, पर्यवेक्षिका म्हणजे ICDSच्या ज्या ज्या एक्झाम आहेत त्याच्यासाठी अत्यंत उपयुक्त असा हे सेशन होणार आहे. तर हे सेशन तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. हे पैकीच्या पैकी गुण मिळवून देणारे सेशन आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत पहा, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल, लाभ होईल. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. चला तर मग पाहूयात संगणक प्रश्न सराव 1, अत्यंत उपयुक्त असे प्रश्न. प्रश्न पहिला, कॉम्प्युटरचे जनक कोण आहेत? उत्तर आहे चार्ल्स बॅबेज. प्रश्न दुसरा, संगणकाची IMB memory 1024 म्हणजे किती? तर हे किलोबाईटमध्ये मोजतात, किलोबाईट. प्रश्न तिसरा, गणनक्रियेसाठी वापरण्यात आलेले पहिले यंत्र कोणते? बघा, गणनक्रियेसाठी वापरण्यात आलेले पहिले यंत्र म्हणजे मोजमाप कॅल्क्युलेशन करण्यासाठी, गणनक्रियेसाठी म्हणजे कॅल्क्युलेशन करण्यासाठी वापरण्यात आलेले पहिले यंत्र म्हणजे कॅल्क्युलेटर आहे. उत्तर आहे कॅल्क्युलेटर. प्रश्न चौथा, संगणकाच्या विकसनाचा पहिला जनरेशनचा कालावधी कोणता होता? म्हणजे संगणकाच्या विकसनाचा पहिल्या जनरेशनचा कालावधी कोणता होता? तर उत्तर आहे 1940 ते 1956 हा कालावधी होता. प्रश्न पाचवा, भारतीय संगणक क्रांतीचे अर्धयुग कोणाला म्हणून ओळखले जाते? बघा, भारतीय क्रांतीचे अर्धयुग कोणाला म्हणून ओळखले जाते? तर उत्तर आहे विजय भटकर. प्रश्न सहावा, दूरदर्शन संचाचा शोध कोणी लावला? उत्तर आहे जॉन लॉगिन बेअर्ड यांनी लावला. दूरदर्शन संचाचा शोध जॉन लॉगिन बेअर्ड यांनी लावला. प्रश्न सातवा, संगणकाच्या तिसऱ्या पिढीमध्ये कशाचा वापर केला आहे? बघा, संगणकाच्या तिसऱ्या पिढीमध्ये कशाचा वापर केला आहे? तर उत्तर आहे IC चिपचा वापर केलेला आहे. प्रश्न आठवा, माऊस हे कोणत्या प्रकारचे डिव्हाइस आहे? तर उत्तर, माऊस हे इनपुट डिव्हाइस आहे. बघा, माऊस हे इनपुट प्रकारचे डिव्हाइस आहे. प्रश्न नववा, विमानामध्ये तुलनात्मक निरीक्षणासाठी कोणता संगणक वापरतात? म्हणजे विमानामध्ये जो संगणक वापरतात त्याला काय म्हणतात? तुलनात्मक निरीक्षणासाठी जो संगणक वापरतात त्याला काय म्हणतात? तर त्याला ॲनालॉग म्हणतात.
प्रश्न 10वा, अक्षरे खुणा ओळखणाऱ्या इनपुट उपकरणास काय म्हणतात? अक्षरे खुणा ओळखणाऱ्या इनपुट उपकरणास काय म्हणतात? तर उत्तर आहे MICR असे म्हणतात. प्रश्न 11वा, कीबोर्ड, माऊस, मॉनिटर व सिस्टीम युनिटला एकत्रित काय म्हणतात? बघा, कीबोर्ड, माऊस, मॉनिटर, सिस्टीम व सिस्टीम युनिटला एकत्रित काय म्हणतात? तर या सगळ्यांना हार्डवेअर असे म्हणतात. प्रश्न 12वा, GUI म्हणजे काय? तर ह्याचं लॉंग फॉर्म विचारलं आहे, GUIचं लॉंग फॉर्म काय असा पण प्रश्न येतो. तर उत्तर आहे ग्राफिकल युजर इंटरफेस असे म्हणतात. प्रश्न 13वा, आवाजाचे इनपुट डिव्हाइस म्हणून साधारणपणे कोणते उपकरण वापरतात? म्हणजे आवाजाचे इनपुट डिव्हाइस म्हणून कोणते उपकरण वापरतात? तर उत्तर आहे मायक्रोफोन हे उपकरण वापरतात. प्रश्न 14वा, इमेजची स्पष्टता कशावर अवलंबून असते? इमेजची स्पष्टता म्हणजे इमेज क्लिअर कशावरून समजते? तर त्याचं रिझोल्युशनवरून समजते. जेव्हा आपण मोबाईल घेताना तेव्हा त्याचं विचारला जातो जे इमेजचं रिझोल्युशन काय असं, त्याचे कॅमेऱ्याचे इमेज क्लिअर आहेत का असं, म्हणजे आपण समजवण्यासाठी सांगायला, समजून सांगण्यासाठी, समजण्यासाठी आपल्याला. प्रश्न 15वा, उत्तरपत्रिका तपासण्यासाठी कोणत्या डिव्हाइसचा वापर होतो? जे आता आपण ऑनलाईन परीक्षा घेतात त्याच्या जे उत्तरपत्रिका असतात किंवा स्कॉलरशिपच्या जे उत्तरपत्रिका असतात गोल गोल केलेल्या, ते कशा कोणत्या ह्याच्या कोणता डिव्हाइस असतो तो तपासण्याचा? तर त्याला OMR sheet असतात, तो डिव्हाइस असतो. प्रश्न 16वा, कम्प्युटरला कसे काम करायचे यासाठी कशामध्ये पायरी पायरीमध्ये सूचना दिल्या जातात? बघा, कम्प्युटरला कसे काम करायचे यासाठी कशामध्ये पायरी पायरीमध्ये सूचना दिल्या जातात? तर प्रोग्राममध्ये सूचना दिल्या जातात. उत्तर आहे प्रोग्राम. प्रश्न 17वा, कीबोर्डवरील 0 ते 1 क्रमांक असणाऱ्या कीजना काय म्हणतात? बघा, कीबोर्डवरील 0 ते 1 क्रमांक असलेल्या ज्या कीज असतात त्यांना काय म्हणतात? तर उत्तर आहे न्यूमरिक कीज म्हणतात. काय म्हणतात? Numeric keys. प्रश्न 18वा, संगणकात व्हॅक्यूम ट्यूबचा वापर कोणत्या जनरेशनमध्ये झाला? बघा, जे संगणकामध्ये व्हॅक्यूम ट्यूब असते त्याचा वापर कोणत्या जनरेशनमध्ये झाला? तर उत्तर आहे पहिल्या जनरेशनमध्ये. प्रश्न 19वा, ट्रान्झिस्टरचा वापर संगणकात कोणत्या जनरेशनमध्ये झाला? ट्रान्झिस्टर जे आता संगणकामध्ये वापरला जातो त्याचा कोणत्या जनरेशनमध्ये झाला म्हणजे वापर? तर उत्तर आहे दुसऱ्या जनरेशनमध्ये. प्रश्न 20वा, भारतात आकाशवाणीची सुरुवात कोठे झाली? तर उत्तर आहे भारतात आकाशवाणीची सुरुवात मुंबई येथून झाली. बघा, मुंबई उत्तर.
प्रश्न 21वा, भारतात आकाशवाणीची सुरुवात कधी झाली, म्हणजे कोणत्या वर्षी झाली? तर 1927 या साली भारतात आकाशवाणीची सुरुवात झाली. प्रश्न 22वा, ब्रिटिशांनी भारतात कोणत्या वर्षी दूरध्वनी आणला? त्या अगोदर दूरध्वनी नव्हता, तर ब्रिटिशांनी भारतात कोणत्या वर्षी दूरध्वनी आणला? तर उत्तर आहे 1851 या वर्षी, म्हणजे या साली दूरध्वनी भारतात आला. प्रश्न 23वा, भारतात इंटरनेट सेवा कोणी सुरू केली? बघा, भारतात इंटरनेट म्हणजे आता जे आपण सगळं काम इंटरनेटवर करतो, इंटरनेट हा एक अविभाज्य मानवाचा अविभाज्य घटक झालेला आहे. तर त्याची सुरुवात कोणी म्हणजे सेवा कोणी सुरू केली? तर VSNLने सुरू केली, VSNL. बघा. प्रश्न 24वा, स्वतंत्र भारतात लँडलाईन सेवा कोणी सुरू केली? म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारतामध्ये लँडलाईन सेवा म्हणजे भारताची लँडलाईन सेवा कोणी सुरू केली? तर BSNLने सुरू केली, BSNL. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटत आहे, प्रश्न आवडत आहे तर पटकन लाईक करून घ्या, आपल्या मैत्रिणीला शेअर करा आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब पण करा. लाईक करायला थोडीशी कंजूशी करू नका, जरा मोकळ्या हाताने लाईक करा. प्रश्न 25वा, युनिव्हर्सल प्रोडक्ट कोड वाचवण्यासाठी कोणत्या प्रकारचा स्कॅनर वापरतात? बघा, युनिव्हर्सल प्रोडक्ट कोड वाचवण्यासाठी कोणत्या प्रकारचा स्कॅनर वापरतात? तर बारकोड रीडर. बारकोड रीडर आता सध्या सर्रास बारकोड रीडरचा वापर करत आहेत. प्रश्न 26वा, संगणकामधील फाईलच्या नावामध्ये जास्तीत जास्त किती अक्षरे असू शकतात? संगणकामध्ये जे फाईल असते त्याच्या नावामध्ये जास्तीत जास्त किती अक्षरे असू शकतात? तर उत्तर आहे 255 अक्षरे असू शकतात. प्रश्न 27वा, कीबोर्डवरील बाण असलेल्या कीजना काय म्हणतात? ज्या कीबोर्डवर बाण असलेल्या ज्या कीज असतात, जर कीबोर्ड बघितला तर त्याच्यावर जे बाण असलेल्या कीज असतात त्यांना काय म्हणतात? तर नेव्हिगेशन कीज असे म्हणतात. कोणत्या की म्हणतात? बाण असलेल्या कीज, नेव्हिगेशन कीज. प्रश्न 28वा, भारतात पहिल्या सुपर कॉम्प्युटरचे नाव काय आहे? भारताचं जे पहिला सुपर कॉम्प्युटर आहे त्याचं नाव काय आहे? तर त्याचं नाव आहे परम. परम हे त्याचं नाव आहे. प्रश्न 29वा, ज्या साधनांमध्ये डेटा अबाधित राहतो अशा स्टोरेजला काय म्हणतात? बघा, ज्या साधनांमध्ये डेटा अबाधित राहतो अशा स्टोरेजला काय म्हणतात? तर सेकंडरी स्टोरेज म्हणतात. ह्याच्यामध्ये डेटा काय असतो? अबाधित राहतो, म्हणजे त्याला कुठली बाधा येत नाही, स्टोअर होतो, त्याला सेकंडरी स्टोरेज असे म्हणतात. प्रश्न 30वा, WWW या साईटचा शोध कोणी लावला? बघा, आता जे आपण WWW टाकून एखादी साईट सर्च करतो त्याचा शोध कोणी लागला? तर टिम बर्नर्स ली यांनी या साईटचा शोध लावला. प्रश्न 31वा, महाराष्ट्र सरकारने बालचित्रवाणीची स्थापना कधी केली? जे आकाशवाणीवर बालचित्रवाणीचे जे किंवा दूरदर्शनवर बालचित्रवाणी, आकाशवाणीवर बालचित्रवाणीचे जे कार्यक्रम यायचे त्याची स्थापना कधी केली? तर 1988 साली स्थापना केली.
प्रश्न 32वा, ATMचे स्वरूप काय आहे? म्हणजे ATMचे पूर्ण रूप म्हणजे ATMचे लॉंग फॉर्म काय आहे? तर उत्तर आहे ॲटोमेटेड टेलर मशीन, हे ATMचे लॉंग फॉर्म आहे. तर मैत्रिणींनो, हे प्रश्न बऱ्याच परीक्षेमध्ये रिपीट आलेले आहेत, म्हणजे PYQ प्रश्न आहेत. आता हे ATMचं तर बऱ्याच प्रश्नामध्ये आलेलं आहे, वेगवेगळ्या परीक्षेमध्ये हे प्रश्न आलेले आहेत. तर असं बरेच प्रश्न होते, सुपर कॉम्प्युटरचा प्रश्न बरे म्हणजे खूप परीक्षेमध्ये हे प्रश्न येतात आणि तुम्हाला पण विचारू शकतात, म्हणून हे काळजीपूर्वक लक्षात ठेवा, नोट करून घ्या, लिहून ठेवा आणि पाठांतर करा. प्रश्न 33वा, वर्डमध्ये तयार करण्यात येणाऱ्या डेटा फाईल्सला काय म्हणतात? वर्डमध्ये तयार करणाऱ्या जी डेटा फाईल्स असते त्याला काय म्हणतात? तर त्याला डॉक्युमेंट असे म्हणतात. प्रश्न 34वा, LCD म्हणजे काय? बघा, LCDचा लॉंग फॉर्म विचारले, लिक्विड क्रिस्टल डिस्प्ले. LCDचा long form liquid crystal display. जे LCD TV होते अगोदर काही वर्षापूर्वी किंवा LCDचे संगणक होते, तर त्याला म्हणतात लिक्विड क्रिस्टल डिस्प्ले. आता LCD नाही, आता LED आहे. प्रश्न 35वा, मॉनिटरवर दिसणारी प्रतिमा छोट्या छोट्या ठिपक्यांनी बनलेली असते, या ठिपक्यांना काय म्हणतात? तर जी मॉनिटरवर जी प्रतिमा दिसते, म्हणजे आपल्या आता हे स्क्रीनवर जी प्रतिमा दिसायली आपल्याला सुद्धा आता मोबाईलवर, त्याला काय, ती कशाने बनलेली असते? तर ही पिक्सेलने बनलेली असते. जे कॅमेराचे असतात त्याला आपण जेव्हा मोबाईल घ्यायला गेलो तर दुकानमध्ये आपण विचारतो की हे कॅमेरा किती मेगापिक्सलचा आहे, तर त्याच्यानुसार जितकं जास्त तितकी क्लॅरिटी चांगली असते, त्याला पिक्सल असे म्हणतात. प्रश्न 36वा, इंटरनेटवरील वेबसाईटची पाहणी करणे याला काय म्हणतात? इंटरनेटवरील वेबसाईटची जी पाहणी करतो आपण त्याला काय म्हणतात? तर नेट सर्फिंग करतात. एखादी वेबसाईट टाकून आपण जेव्हा शोधतो, एखादी जातो त्याच्यामध्ये, त्याला नेट सर्फिंग असे म्हणतात. प्रश्न 37वा, जगातील पहिले प्रोसेसर कोणते? जगातील पहिले प्रोसेसर इंटेल हे आहे. म्हणजे इंटेल हे जगातील पहिले प्रोसेसर आहे आणि आत्तासुद्धा सध्या सगळ्यात चांगलं इंटेलच आहे. प्रश्न 38वा, इंटरनेट हे कोणत्या जाळ्यांनी बनलेले जाळे आहे? तर इंटरनेट हे राउटर्सने बनले आहे. जेव्हा आपल्या घरी आपण इंटरनेट ची सुविधा घ्यायची असते, वायफाय घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये, तेव्हा त्याला राउटर्स जोडावे लागते. ते राउटर्सचं कनेक्शन घेतलं की राउटर घेतलं तर आपल्याला घरामध्ये इंटरनेट येतो. मेन महत्त्वाचा राउटर्स आहे. इंटरनेट हे कोणत्या जाळ्याने बनलेले असते? तर राउटर्सने बनलेले असते. प्रश्न 39वा, मायक्रोसॉफ्ट कंपनीची स्थापना कधी झाली? बघा, मायक्रोसॉफ्ट ही जी कंपनी आहे तिची स्थापना कधी झाली? तर 1975 रोजी मायक्रोसॉफ्ट या कंपनीची स्थापना झाली. प्रश्न 40वा, 1977मध्ये मोडेलचा शोध कोणी लावला?
तर कोण लावला? डेनिस हायेस आणि डेल हेदरिंगटन. बघा, डेनिस हायेस आणि डेल हेदरिंगटन यांनी मॉडेलचा शोध लावला 1977मध्ये. प्रश्न 41वा, भारतातील पहिली AI teacher कोण आहे? जी भारतातली आता पहिली AI teacher आहे, ती जी आलेली आहे ती AI teacher, ती कोण आहे, तिचं नाव काय आहे? तर आयरिस हे तिचं नाव आहे. बघा, लक्षात ठेवा, आयरिस. हा प्रश्न लेटेस्टमधला पण आहे, करंटमधला पण, हा पण येऊ शकतो परीक्षेमध्ये, तर थोडं लक्षात ठेवा. AI टीचरचं नाव आयरिश. प्रश्न 42वा, सायबर लॉला अनुसरून जी कायदेशीर व्यवस्था पाहिली जाते तिला काय म्हणतात? जे सायबर लॉ याला काय अनुसरून म्हणजे याच्या संदर्भात जी कायदेशीर व्यवस्था पाहिली जाते तिला काय म्हणतात? तर सायबर स्पेस असे म्हणतात. काय म्हणतात? Cyber space. प्रश्न 43वा, माहिती तंत्रज्ञान कायदा कधी अंमलात आला? माहिती तंत्रज्ञान ही एक कायदा झाला, म्हणजे त्याच्यावर एक कायदा झाला, म्हणजे नियम झाले, काही अटी झाल्या, ते कायदा झाला, तर ते कधी अंमलात आला? तर 17 ऑक्टोबर 2000पासून तो अंमलात आला. प्रश्न 44वा, संगणक साक्षरता दिन कधी असतो? आता साक्षरता दिन तर माहिती आहे आपल्याला, संगणक साक्षरता दिन कधी असतो? तर 2 डिसेंबर रोजी असतो. हां, प्रश्न 45वा, जाळे व घुसखोर यातील संरक्षण भिंत म्हणून कोण कार्य करते? बघा, जाळे व घुसखोर यातील संरक्षण भिंत म्हणून कोण काम करते? तर फायरवॉल. घुसखोर म्हणजे कोण? काय घुसखोर कशाला म्हणतात? तर सांगा बरं, घुसखोर कशाला म्हणतात? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा घुसखोर म्हणजे काय ते, संगणकाचे घुसखोर म्हणजे काय हे तुम्ही सांगा. प्रश्न 46वा, इंटरनेटवरून वस्तू खरेदी विक्री करणे याला काय म्हणतात? तर इंटरनेटवरून खरेदी विक्री करणे याला ई-कॉमर्स म्हणतात. काय म्हणतात? ई-कॉमर्स असे म्हणतात. बघा, संगणक, प्रश्न 45वा डबल, जाळे व घुसखोर यातील संरक्षण भिंत म्हणून कोण कार्य करते? तर फायरवॉल करतात. आणि घुसखोर म्हणजे काय हे तुम्हाला सांगायचं आहे. प्रश्न 47वा, ॲनालॉगचे डिजिटल व डिजिटलचे ॲनालॉग कोणती प्रणाली करते? बघा, ॲनालॉगचे डिजिटल व डिजिटलचे ॲनालॉग कोणती प्रणाली करते? तर उत्तर आहे मोडेम. मॉडेम ही प्रणाली करते. काय? मॉडेम, लक्षात ठेवा. प्रश्न 48वा, महाराष्ट्र ई ग्रामपंचायत प्रथम कोणत्या ठिकाणी सुरू झाली? म्हणजे ग्रामपंचायतीचं काम इंटरनेटवर करणारी पहिली ई ग्रामपंचायत म्हणून कोणती ग्रामपंचायत सुरू झाली? तर हिंगोली येथे ई ग्रामपंचायत ही सुरू झाली. प्रश्न 49वा, ज्ञानवाहिनी हा कार्यक्रम कोणासाठी आहे? ज्ञानवाहिनी हा कार्यक्रम कोणासाठी आहे? तर महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी हा ज्ञानवाहिनी हा कार्यक्रम आहे. बघा, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी. प्रश्न 50वा, मीडिया लॅब आशियाच्या कोणत्या प्रकल्पाला युनेस्कोचा पुरस्कार मिळाला?
मीडिया लॅब आशियाच्या कोणत्या प्रकल्पाला युनेस्कोचा पुरस्कार मिळाला? तर उत्तर आहे ई सागू. ई सागू या प्रकल्पाला युनेस्कोचा पुरस्कार मिळाला. तर आज आपण हे 50 प्रश्न घेऊन आलेलो आहोत. तर तुम्हाला कसे वाटले 50 प्रश्न? व्हिडिओ आवडला तर पटकन व्हिडिओला लाईक करा, ज्यांचं ज्यांचं राहिलं त्यांनी आपल्या मैत्रिणीला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.